सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये वसलेल्या आणि पश्चिम घाटामध्ये असलेले निसर्गरम्य ठिकाण म्हणजे taminhi घाट. आणि याच taminhi घाटात अनेक पर्यटक येथील निसर्ग सौंदर्य बघण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी येतात. पुण्यापासून पंचावन्न किलोमीटर अंतरावर असलेला taminhi घाट हा रायगड जिल्ह्यातील माणगाव आणि पुणे जिल्ह्यातील मुळशी या दोन ठिकाणांना जोडतो. taminhi घाट हा जवळजवळ पंधरा किलोमीटर लांब आहे. त्याचबरोबर या taminhi घाटामार्गे आपण पुण्याहून कोकणात जाऊ शकतो. त्याचबरोबर महाराष्ट्राची शान असलेला दुर्ग दुर्गेश्वर रायगड या ठिकाणी आम्ही शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी गेलेलो होतो. तर दुर्ग दुर्गेश्वर रायगडावरील शिवराज्याभिषेक सोहळा याबद्दलचा व्हिडिओ आपला यूट्यूब चॅनल ट्रेक गिल्स यावर टाकलेला आहे. तर येथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा.